कोणताही प्रादेशिक वाद न करता समन्यायी पाणी वाटपाची सरकारची भूमिका आहे. समन्यायी पाणी वाटपासाठी समन्वयानं मार्ग काढले जातील, असं जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आज विधान परिषदेत प्रश्नोत्तराच्या तासात सांगितलं. मेंढेगिरी समितीच्या शिफारशीनुसार मराठवाड्यासाठी जायकवाडी धरणामध्ये पाणी सोडण्याबाबत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी तारांकित प्रश्न उपस्थित केला होता, त्याला विखे पाटील उत्तर देत होते. मेंढेगिरी समितीच्या शिफारशीनुसार जायकवाडी धरणात पाणी सोडण्यासाठी ठरवलेलं पासष्ट टक्क्यांचं सूत्र महाराष्ट्र अभियांत्रिकी संशोधन समितीच्या महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली स्थापन अभ्यासगटानं बदलून अठ्ठावन्न टक्क्यांवर ठरवलं असून हे अन्यायकारक आहे असं सांगत हे सूत्र हे बाष्पीभवनाच्या प्रमाणानुसार ठरवण्यात यावं अशी मागणी दानवे यांनी केली. मात्र या संदर्भातील अंमलबजावणीची सगळी प्रक्रिया महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरण करत असून सरकारचा यात हस्तक्षेप नाही असं विखे पाटील यांनी स्पष्ट केलं. गोदावरीच्या तुतीच्या खोऱ्यात पश्चिम वाहिनी नद्यांचं पाणी आणण्यासाठी राज्य सरकार प्रयत्नशील असल्याचं ते म्हणाले. विधान परिषदेत आज सकाळच्या विशेष सत्रात राज्यातील पायाभूत सुविधा, उद्योग, गुंतवणूक तसंच गृहनिर्माण पुनर्विकास प्रकल्प, प्रदूषण यासारख्या मुद्द्यांवर सत्ताधारी आणि विरोधकांनी नियम दोनशे साठ अन्वये मांडलेल्या दोन स्वतंत्र प्रस्तावांवर एकत्रित चर्चा सुरू झाली. भाजपा गटनेते प्रवीण दरेकर यांनी आज या चर्चेला सुरुवात केली. राज्यात पायाभूत सुविधा उभारणीची कामं वेगानं सुरू आहेत, मात्र या पायाभूत सुविधांच्या उभारणीत विरोधकांकडून अडथळे आणण्यात आल्याची टीका दरेकर यांनी केली. महायुती सरकारच्या प्रयत्नांमुळे ग्रामीण भागातही उद्योग सुरू होत आहेत. उद्योगांसाठी पोषक वातावरण निर्माण झाल्यामुळे गुंतवणूक देखील वाढली आहे असं ते म्हणाले. वाढवळ वाढवण बंदराचा सर्वाधिक फायदा हा शेतकरी आणि उद्योजकांना होणार आहे. कोकणाची भौगोलिक परिस्थिती पाहता कोकणात लॉजिस्टिक आणि शिपिंग हबची क्षमता आहे असं सांगत कोकणात फळप्रक्रिया उद्योगांना प्रोत्साहन देण्याची मागणी त्यांनी केली. जुन्या इमारतींच्या पुनर्विकासाचा प्रश्न गंभीर झाला आहे, मात्र सरकारनं स्वयंपुनर्विकासाला पाठबळ दिलं आहे याकडे त्यांनी लक्ष वेधलं. धुळीचं प्रदूषण कमी करण्याच्या दृष्टीनं सरकारनं पावलं उचलावीत अशी मागणी त्यांनी केली. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.